राज्यशास्त्र संशोधन केंद्रामार्फत आपले संविधान अमृत महोत्सव 2025 संविधान जागर अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद. मुरुम, तारीख 5. भारतीय संविधानाला नोव्हेंबर 2025 मध्ये अमृत महोत्सवी 75 वर्षे पूर्ण होत असल्याने 2024-25 हे संपूर्ण वर्ष भारतीय संविधानाचे महत्त्व सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याच्या हेतूने श्री माधवराव पाटील महाविद्यालयात अमृत महोत्सव 2025 संविधान जागर अभियानांतर्गत राज्यशास्त्र पदवी, पदव्युत्तर व संशोधन केंद्र आयोजित संविधान आपले या भित्तीपत्रकाचे उद्घाटन फीत कापून बुधवारी तारीख 25 रोजी प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रतिभा निकेतन कनिष्ठ महाविद्यालयाचे राज्यशास्त्र विषयाचे प्राध्यापक दीपक सांगळे, भूगोल विषयाचे प्राध्यापक अमोल गायकवाड, दैनिक आरंभ मराठीचे तालुका प्रतिनिधी मोहन जाधव, मराठा सेवा संघाचे पदाधिकारी संजय सावंत, माधवराव पाटील कॉलेज ऑफ फार्मसीचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र आळंगे, राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर साहेबांना घोडके, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर महेश मोठे, डॉक्टर रवींद्र गायकवाड, प्राध्यापक राजकुमार रोहिकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी राज्यशास्त्र विभागामार्फत उद्देश पत्रिकेचे मॉडेल व संविधानाबद्दलचा विस्तारित अहवाल प्राचार्याकडे सुपूर्द करण्यात आला. या प्रसंगी सामूहिक संविधानाचे वाचन करण्यात आले. यावेळी मोहन जाधव संविधानाबद्दल म्हणाले की, भारतीय संविधानाची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 रोजी प्रजासत्ताक म्हणून नवा अध्याय सुरू केला. संविधान सभेने तयार केलेले संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारण्यात आले. मात्र 26 जानेवारी 1950 रोजी ते अधिकृतपणे लागू करण्यात आले. संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवसाच्या मेहनतीनंतर हे संविधान तयार झाले. यामध्ये लोकशाही, स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता यासारख्या मूलभूत तत्वांना प्राधान्य देण्यात आले आहे. संविधान स्वीकारल्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली सरकारने त्या दिवसापासून नवा प्रशासनिक कारभार हाती घेतला. संविधान लागू झाल्यामुळे भारत अधिकृतपणे प्रजासत्ताक राष्ट्र बनले आणि जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा पाया अधिक मजबूत झाला असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी डॉक्टर घोडके यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय समारोप प्रसंगी प्राचार्य सपाटे यांनी संविधानाचे सर्वांनी आचरण करणे गरजेचे असल्याचे म्हटले. Doctor Appasaheb Suryavanshi, doctor Ram Bajgire, doctor Ramesh Ade, doctor Arun Bawa, doctor Sujit Matkare, doctor Kiran Rajput, doctor Avinash Mule, doctor Sandhya Dange, प्राध्यापक अजिंक्य राठोड, प्राध्यापक लखन पवार, अमोल कटके आदींनी पुढाकार घेतला. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर महेश मोठे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सुधीर पंचगले तर आभार प्राध्यापक डॉक्टर रवींद्र आळंगे यांनी मानले. यावेळी फार्मसी कॉलेज व महाविद्यालयातील प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी व विविध शाखेतील बहुसंख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या.